गेल्या 9 दिवसापासून सर्वत्र मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून खास RL news पहूरच्या दर्शकांसाठी आज आपण जाणार आहोत छत्रपती संभाजीनगर येथील गणेश दर्शनाला.
आज आपण
चला तर मग जाऊया छत्रपती संभाजीनगर येथे गणरायाच्या दर्शनाला.
छत्रपती संभाजीनगर
येथील विविध गणपती मंडळांच्या सुंदर असे देखाव्यांचे दर्शन आज आपल्याला RL न्यूजच्या माध्यमातून होणार आहे.
येथील श्री ओम गणेश मंडळ छत्रपती संभाजी पेठ या ठिकाणी
श्री ओम गणेश मंडळाने छावा चित्रपटावर आधारित छत्रपती संभाजी महाराजांचा सुंदर असा देखावा या ठिकाणी सादर करण्यात आला आहे. या ठिकाणी देखावा पाहण्यासाठी भाविक भक्तांची प्रचंड गर्दी होताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे तिरुपती बालाजी मंदिराची प्रतिकृती गणेश मंडळाने साकारली आहे. चतुर्थीचा राजा गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी होत आहे. तसेच तरुण भारत गणेश मंडळातर्फेही भव्य दिव्य अशी शंकराची मूर्तीची प्रतिकृती साकारली आहे. वीर बलराम क्रीडा मंडळातर्फेही भव्य दिव्य असे देखावा सादर करण्यात आला आहे. न्यू शिवशक्ती गणेश मित्र मंडळ खडकेश्वर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणीही संकल्प करू दुर्ग संवर्धनाचा, जतन करू वारसा शिवछत्रपतींचा असा सुंदर देखावा या ठिकाणी सादर करण्यात आला आहे. यासह अशा अनेक गणेश मंडळांनी सजीव व जिवंत देखावे सादर करून नागरिकांची, भक्तांची मने जिंकली आहेत. एवढेच नव्हे तर यावर्षी या गणेशोत्सवावर जाणवत नसून अतिशय मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी गणेशोत्सव उल्हासपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येत आहे.
याचा कुठलाही परिणाम सततधार पाऊस सुरू असल्याने.
विविध गणेश मंडळांच्या वतीने या ठिकाणी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात येत असून या महाप्रसादाचा लाभही अनेक भक्त मोठ्या भक्तिभावाने आनंदाने महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. Shri Ravindra Lathe, RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.